Sanej Ayurvedic food supplement and medicine. Godpimpri तालुक्यातील गुजरी या गावात इरफान शेख हा व्यक्ती अवैध दारू विक्री करत आहे. मंगळवारी गुजरी गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या सकमूर इथं गणेश विसर्जन होते. इरफान शेख आणि त्याचे नातेवाईक गणेश विसर्जनात आले होते. शेख याचा एका नातेवाईकानं सकमूर गावातील एका व्यक्तीच्या खांद्यावर हात ठेवून सिगारेट पेटवली. सिगारेटचे दम तो मारू लागला. त्या व्यक्तीनं तुझ्यापेक्षा मी वयानं मोठा आहे, तुला हे शोभतंय का, असा प्रश्न केला. येथून वादाला सुरुवात झाली. इरफान आणि त्याच्या चार नातेवाईकांना प्रश्न करणाऱ्या किरण अनगंटीवार याच्यावर हल्ला केला. त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या पोलीस पाटील तुळशीराम काळे, मोहन तांगडे, विभाकर शेरके यांच्यावरही चाकूने वार केले. यात मोहन तांगडे, तुळशीराम काळे गंभीररित्या जखमी झाले. गाववासियांना हल्ल्याची माहिती मिळताच त्यांनी सकमूर बस स्थानकावर गर्दी केली. दोन आरोपींना पकडून त्यांना चोप दिला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपींना ताब्यात घेत वाहनात ठेवले. मात्र मुख्य आरोपी इरफान शेख फरार झाला. त्याला अटक करा, पकडलेल्या आरोपींना आमच्या हवाली करा, अशी मागणी गावकऱ्यांनी केली. तणावपूर्ण स्थिती बघता लाठी पोलिसांनी अतिरिक्त पोलिसांना बोलावले. मात्र पोलिसांच्या वाहनात विजय खर्डीवार यांचे पाय सापडल्याने ते जखमी झाले. त्यामुळे वातावरण चिघळलं आणि जमावानं पोलीस वाहनाच्या टायरमधील हवा सोडली. वाहनांच्या काचा फोडल्यात. पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकमूर गाव गाठलं. त्यांनी गावकऱ्यांची समजूत काढली. त्यानंतर वातावरण शांत झालं. या प्रकरणात चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. इरफान शेख फरार आहे, त्यांचा शोध पोलीस घेत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.